सरांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात येत आहे.
टीव्ही द्या आता.
या वाढदिवसानिमित्त
कधी
सर्व उपस्थितांचं, मान्यवरांचं या निमित्तानं सर्वांचं स्वागत. खरोखरच उल्लेखनीय असं कामगिरी समजा सुरुवातीपासूनच प्रीतम आणि प्रीतमचे वडील यांनी सुरुवातीपासूनच सामाजिक चळवळीमध्ये काम करण्याचा वारसा हाती घेतलेला आणि त्या माध्यमातून प्रीतम यांनीही तो वारसा पुढे चालवलेला आहे. त्यानिमित्तानं नुकताच आपण रुग्णालयावरती फळवाटपाचा कार्यक्रम घेतला. त्यानंतर वृद्ध आश्रमामध्ये सुद्धा आल्यानंतर, भेट झाल्यानंतर त्यांना सुद्धा कुठेतरी असं दिसून आलं की बाबा ही LEDची कमतरता आहे. मला वाटतं ती खराब असेल अगर चालू नसेल, पण त्यांना ते दिसून आलं आणि एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून वाढदिवस कसा साजरा करावा याचं एक जातीवंत उदाहरण प्रीतम यांनी आपल्याला समोरून साजरा करून दिलेलं आहे. नाही तर वाढदिवस साजरा करताना काय करतात, जायचं कुठंतरी चार लोकांना बकरं कापायचं, खायचं प्यायचं, दारू प्यायची, संपला संध्याकाळी वाढदिवस, दुसऱ्या दिवशी काय तर आठवत नाही. असं नाही, इथून पुढं ज्या ज्या वेळेस वाढदिवस साजरे केले जावे त्यावेळेस अशा प्रकारचा सामाजिक दृष्टिकोन आपल्या मनामध्ये आणि समाजामध्ये रुजवणं गरजेचं आहे आणि त्या निमित्तानं असे कार्यक्रम हे आवर्जून घेतले जावे. पक्ष संघटना काही नाही, फक्त एक सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यकर्ता म्हणून प्रीतम आणि त्यांच्या टीमला एक पाहुणे म्हणून, एक आम्ही सामाजिक बांधिलकीचे मित्र म्हणून त्यांना दीर्घ आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो. प्रत्येक वर्षी त्यांना असंच आयुष्य लाभत राहो आणि असेच सामाजिक उपक्रम त्यांच्या हातून घडत राहो हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय भीम.
आता काढा, आता काढा.
बापू, या पुढे. आजी लावा सगळे.
या इकडं तात्या.
वाले पुढे या. अण्णा पुढे या ना. अंकल ते बाई पुढे साईडला. माऊली या ना पुढे. अहो या तुम्ही पक्षामध्ये या. माऊली घाबरा.
काय नसते प्रोटोकॉलचं.
माऊलीला वाटतं आता काय उद्या लोक म्हणतील इकडे कसं काय, तिकडे कसं काय, ह्या पक्षात त्या पक्षात.
हे काय राजकीय नाही ना, राजकीय नाही ना.
माऊलींची अशी मानसिकता आहे.
प्रीतम खरात खरं तर चळवळीतला आमचा सहकारी आहे आणि चळवळीतला सहकारी असल्यामुळं त्याला समाजाच्या प्रत्येक गोष्टीची जाण आहे. समाज अडचणीत असताना त्याचं काम करण्याची त्याची पद्धत ही पहिल्यापासून आहे आणि म्हणून त्यानं फुल ना फुलाची पाकळी प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचं योगदान नेहमी असतं. त्याच्यामुळं त्याच्या वाढदिवसानिमित्त आज हा सामाजिक उपक्रम आपल्या या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
100 रुपये पाठव.
आज आपण उपजिल्हा रुग्णालय केज येथील रुग्णालयातील रुग्णांना फळाचं वाटप केलेलं आहे. नेमकं कशाच्या अनुषंगाने केले, काय सांगाल त्याबद्दल?
आज आमचे युवा नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष प्रीतमजी खरात यांचा वाढदिवस आहे, तालुका उपाध्यक्ष. तर अतिशय तरुण, तडफदार आणि धडाडीचं नेतृत्व आहे. जनसेवेसाठी नेहमी तत्पर असणारं आणि परिसरामध्ये नाव असलेले त्यांचे वडील चंद्रकांतजी खरात सर यांचं पण नावलौकिक आहे. त्यांचा वाढदिवस असल्यामुळे आज आपण इथे रुग्णांना फळं वाटप करून त्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
गलांडे साहेब, नेमका हा उपक्रम घेण्याचा उद्देश काय आपला?
तो म्हणजे वाढदिवसानिमित्तच हा कार्यक्रम आहे. प्रीतम खरात आपले तालुका अध्यक्ष केज त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम ठेवलेला आहे. बाकी दुसरा काही उद्देश नाही.
आज प्रीतम खरात आपला वाढदिवस आहे. केज शहरामध्ये आपण विविध उपक्रमाने वाढदिवस साजरा करत आहे. या मागलची संकल्पना काय?
आज माझ्या वाढदिवसानिमित्त केज उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम माझे पक्षातील सहकारी आणि डॉक्टर केंद्रे साहेब यांच्या सहकार्याने पार पडलेला आहे. ते आता अशा सामाजिक उपक्रमाने प्रत्येकाने आपापले वेगवेगळे उपक्रम राबवून असे समाजोपयोगी कार्यक्रम घेऊन वाढदिवस साजरे करावेत, अशी माझी सर्व तरुणांना, पक्षातील सहकाऱ्यांना विनंती आहे.
निखिलजी, आज प्रीतम खरात यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त तुम्ही काय काय कार्यक्रमाचं आयोजन कसं केलं, काय सांगाल त्याबद्दल?
आज आमच्या सर्वांचे लाडके मित्र, केज तालुक्याचे एक युवा नेतृत्व, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष प्रीतमजी खरात यांचा वाढदिवस आहे. कालच त्यांनी सोशल मीडियावर आणि आम्हा सर्वांनी एक आवाहन केलं होतं की माझा वाढदिवसाच्या दिवशी कोणी हार, तुरे, शाल वगैरे न आणता एक समाज उपयोगी उपक्रमांनी किंवा सामाजिक भावनेतून आपण माझा वाढदिवस साजरा करावा, असं काल त्यांनी.
सर बाहेर तिकडे.
खतीब साहेब, इकडे बघा आता सगळे.
या मोठ्या हप्त्यात होत आहे ना, करायचे का एकदम मशीन 20,000 रुपये.
राहून जाते तिथं. हे वाढदिवसानिमित्त फळ वाटप आहे. हां, ठीक आहे. काय नाव तुझं? हां? नाव काय तुझं? श्रद्धा.
चला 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 चला.
देऊन या फक्त मध्ये डायरेक्ट.
ए, इकडं आण, रोहन.
उठून बस, उठून बस. उठून बस. काय नाव तुझं? हा, काय काय दुखत?
सर, लावा ना वाटलं.
या ना, या ना. ॲपल दे.
पाणी आण ना म्हणे.
विनोद.
ऐका ना, फोटो वाढून टाका.
सगळ्यांना देऊन टाका.
दिले दिले सगळ्यांना दिले.
या सर, पुढे या.
बापू, आत्ताच प्रीतम खरात यांचा वाढदिवसानिमित्त केज शहरात बी अनेक ठिकाणी विविध उपक्रम राबवले गेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या स्वामी समर्थ वृद्धाश्रमात ही त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे आणि त्यांनी तुमच्या वृद्धासाठी एक TV भेट दिलेली आहे, तर आपण काय सांगाल त्याबद्दल?
या प्रथमतः मी प्रीतम खरात यांना, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष यांना प्रथमतः वाढदिवसाच्या मनापासून आणि सगळ्यातर्फे आमच्या वृद्ध आजी आजोबाकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रीतम शेटनी माणुसकीची एक जाण ठेवून व वाढदिवस बाजूला न करता वृद्धासाठी करमणुकीसाठी जे TV वगैरे दिली त्याबद्दल मी त्यांचे मनापासून कौतुक करतो व आजी आजोबाचे या वाढदिवसानिमित्त त्यांना आशीर्वाद लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.